लोकसभा निवडणुकीच्या आधीच Haryana मध्ये राजकीय हालचालींनी जोर धरलाय. manohar lal khattar यांना राजीनामा द्यायला लावून त्यांच्या जागी ओबीसी नेते, प्रदेशाध्यक्ष आणि कुरुक्षेत्राचे खासदार नायब सिंह सैनी यांना भाजपनं मुख्यमंत्रीपदी बसवले. यातून खट्टर मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री राहिलेल्या दुष्यंत चौटाला यांच्या जननायक जनता पार्टीला गंभीर इशारा दिलाय. त्यातून भाजप मित्रपक्षांशी कसं वागतं त्याची चर्चा सुरू झालेली आहे. पण जातीचं राजकारण करणार असाल तर काय होईल हाच संदेश भाजपनं खरं तर दिलेला आहे. या निमित्तानं पुढे जाऊन महाराष्ट्रातल्याही एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या दोन प्रादेशिक पक्षांना विशेष राजकीय संदेश किंवा इशारा दिल्याचं अनेकांनी म्हटलेलं आहे. प्रसंगी भाजप सत्ता सोडेल, पण प्रादेशिक पक्षांना त्यांच्या साईजपेक्षा जास्त महत्त्व देऊन जागा वाटपात झुकतं माप देणार नाही असा संदेश दुष्यंत चौटाला, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना दिल्याचं माध्यमांचं मत आहे. Haryana तल्या राजकारणाच्या निमित्तानं महाराष्ट्रात काय घडू शकतं सर्व बाजू तपासून पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Haryana मध्ये वेगानं घडामोडी घडतायत. आता या घडामोडींवरून भाजप सध्या ड्रायव्हिंग सीटवर आहे असं आपण समजूया. आता अशा वेळी भाजप बिलकुलच प्रादेशिक पक्षांचं वर्चस्व सहन करणार नाही हा संदेश त्यामध्ये तर आहेच आहे, पण त्याबरोबरच Haryana च्या निमित्तानं केवळ तो एकमेव संदेश भाजपनं दिला हे देखील संपूर्ण सत्य नाहीये. त्या पलीकडे जाऊन Haryana आणि संपूर्ण देशातल्या प्रादेशिक पक्षांना किंवा विरोधी पक्षांना देखील भाजपनं यातून स्वतःच्या निवडणूक रणनीतीची एक झलक दाखवली आहे. ती म्हणजे भाजपनं एक जातीय राजकारणाला ठाम नकार दिलाय. जे नेते केवळ एक जातीय राजकारण करून आपापल्या पक्षांचं राजकीय अस्तित्व आपापल्या प्रदेशांमध्ये टिकवू पाहत आहेत किंवा भाजपच्या बळावर ते वाढवू पाहणार आहेत, त्या प्रादेशिक नेत्यांना भाजपनं Haryana तून खरा राजकीय संदेश दिलाय असंच म्हणायला हवं. दुष्यंत चौटाला यांच्या पक्षाचं नाव जरी जननायक जनता पार्टी असं असलं तरी प्रत्यक्षात त्यांचं आणि त्यांच्या भावंडांचं राजकारण जाट समाजाच्या भोवती फिरताना दिसतं. जाट समाजाच्या व्होट बँकेच्या आधारावर त्यांचं राजकारण Haryana आणि पश्चिम उत्तर प्रदेशात फिरत राहतं.
पण त्या मर्यादित राजकीय प्रभावाच्याच आधारे चौटाला आणि बाकीच्या प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांनी Haryana वर आतापर्यंत राज्य केलं होतं. काँग्रेसनं देखील आपलं सगळं राजकारण Haryana आणि पश्चिम उत्तर प्रदेशात जाट केंद्रितच म्हणजेच एकजातीयच ठेवल्याचं काही विश्लेषकांचं मत राहिलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये भाजपनं त्याला पहिल्यांदा छेद देऊन manohar lal khattar या बिगर जाट नेत्याला मुख्यमंत्री केलं. खट्टर यांनी हे मुख्यमंत्रीपद तब्बल साडेनऊ वर्ष सांभाळलं. इतकंच नाही तर त्यांच्याच नेतृत्वाखाली दोन हजार एकोणीसची Haryana विधानसभा निवडणूक देखील जिंकली. पण एकजातीय राजकारण नाकारण्याच्या प्रक्रियेतला एक अनिवार्य भाग म्हणून त्यावेळी भाजपनं दुष्यंत चौटाला यांच्या जननायक जनता पार्टीशी समझोता केला होता. दुष्यंत चौटाला हे भारताचे माजी उपपंतप्रधान आणि Haryana च्या राजकारणातले एकेकाळचे हेवीवेट नेते देवीलाल यांचे पणतू आहेत. ते परदेशात शिकून भारतात राजकारण करायला आले, पण आता मात्र भाजप स्वतःचाच राजकीय पाया विविध समाज घटकांमध्ये सत्तेची फळे देऊन विस्तारत असताना त्या एकजातीय राजकारणाचा भाजपला अडथळा उत्पन्न झालेला आहे. त्यामुळेच भाजपनं जाट प्रभावशाली Haryana मध्ये एकदा नव्हे तर दोनदा जाट नसलेले मुख्यमंत्री देण्याचा प्रयोग केला. अर्थात यात भाजप अंतर्गत काही कुरबुरी असतील देखील, पण त्या पलीकडे या सर्व घटनांना फारसं महत्त्व नाहीये. दुष्यंत चौटाला यांनी हिसार आणि भिवानी या दोन मतदारसंघांवर दावा सांगितल्याच्या नंतर भाजपनं त्यांना आपल्या आघाडीतून बाजूला करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. पण त्यात तथ्य असलं तरी ते अंशतःच तथ्य आहे. त्या पलीकडे भाजपला Haryana किंवा एकूणच देशात एकजातीय राजकारण करायचं नाही, तर सर्व समूहांचं सर्वसमावेशक राजकारण करायचं आहे. त्यामुळेच एकजातीय राजकारण करणाऱ्या नेत्यांना प्रसंगी बाजूला काढण्याची तयारी देखील भाजपनं या निमित्तानं केलेली दिसून येते. Haryana सारख्या जाट प्रभावशाली राज्यांमध्ये राज्यामध्ये जर भाजप एकजातीय राजकारणाला ठाम नकार देऊ शकतो, तर महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांची शिवसेना असो किंवा मग अजित पवारांची राष्ट्रवादी असो, त्यांना अशाच पद्धतीनं वठणीवर आणणं भाजपला काही कठीण नाहीये. पण एकनाथ शिंदेचं राजकारण एकजातीय नाहीये असं दिसून येतंय आतापर्यंत तरी, कारण शिवसेनेचं मूलभूत स्वरूपच बाळासाहेब ठाकरे यांनी कधीच एकजातीय ठेवलेलं नव्हतं. किंबहुना महाराष्ट्रातल्या प्रस्थापित वर्चस्ववादी नेत्यांच्या विरोधातली संघटना म्हणूनच शिवसेनेची ओळख बाळासाहेबांनी निर्माण केली आणि तीच ओळख एकनाथ शिंदे यांनी पुढे चालवली असं सध्या तरी दिसून येत आहे.
त्यामुळं Haryana तल्या राजकीय बदलाचा राजकीय संदेश हा एकनाथ शिंदेसाठी नसून तो फार तर अजित पवारांसाठी आहे असं म्हणणं वास्तवावर धरून असेल किंवा वास्तवाला आधारित असेल. राजकारणाचा वारसा अजित पवारांना शरद पवारांकडून न मागता मिळालाय, तो एकजातीय राजकारणाचा वारसा आहे असं बोललं जातंय. काही राजकीय विश्लेषकांचं तसं मत आहे. अर्थात भाजपला महाराष्ट्रात स्वतःचा राजकीय पाया विस्तारताना मराठा समाजाला जसं वगळून चालणार नाही हेही तितकंच खरं आहे. याबरोबरच बाकी सर्व छोट्या मोठ्या समाजांना, समुदायांना आणि समूहांना भाजपला आपल्या राजकारणाशी संलग्न ठेवावं लागणार आहे. महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजनांनी माधव म्हणजेच माळी, धनगर, वंजारी हा प्रयोग करून भाजपची ओळख ओबीसींचा पक्ष म्हणून रुजवली. ही ओळख पुढे नेण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस आणि बाकीच्या इतर नेत्यांवरती आहे. त्यामुळे भाजपचा महाराष्ट्रातला राजकीय पाया विस्तारताना ओबीसी प्लस मराठा असंच राजकारण भाजपला साधावं लागणार आहे. त्यात एकजातीय राजकारण करणाऱ्यांना आपल्याबरोबर आपल्या अटी शर्तींवर आणणं आणि ते तसे आले नाहीत तर त्यांना कठोरपणे बाजूला करणं हे भाजपसाठी धोरणात्मक दृष्ट्या महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे Haryana तला बदल हा महाराष्ट्रासाठी राजकीय संदेश असलाच तर तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी अधिक आहे. अजितदादांना आपलं एकजातीय राजकारण विशिष्ट मर्यादेत ठेवूनच भाजपबरोबर वाटचाल करावी लागणार आहे, अन्यथा त्यांना बाहेरचा रस्ता मोकळा आहे असा संदेशच भाजपनं दिलाय की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.